देवनार पोलीस ठाण्यातर्फे तक्रार निवारण दिन चे आयोजन पोलीस आयुक्त भृण मुंबई यांच्या आदेशान्वये सर्व परिमंडळ पोलीस उपायुक्त यांनी त्यांच्या अधिपत्याखालील पोलीस ठाण्यामध्ये शनिवारी दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्रार निवारण दिनाचे आयोजन करावे असे सांगण्यात आले होते त्याच अनुषंगाने देवळार पोलीस ठाण्यातर्फे तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला व त्यानुसारच पन्नासच्या वर तक्रार निवारण देवणार पोलिसांतर्फे करण्यात आले यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सोबत सर्व पोलीस अधिकारी सहभागी होते तक्रार निवारण दिवस माननीय सीपी सर जॉइंट सीपी सर स्पेशल सीपी सर एडिशनल सीपी सर डी सीपी सर यांच्या आदेशान आदेशानुसार प्रत्येक शनिवारी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये घेतला जातो ज्या तक्रारदारांनी तक्रारी दिलेल्या आहेत अर्ज केलेल्या आहेत किंवा इन्स् किंवा अदखलपात्र गुन्हे नोंद केलेले आहेत त्यांनी दिलेल्या तक्रारीबद्दल पोलिसांनी काय ऍक्शन घेतलेले आहे किंवा घेणार आहेत त्यांचं समाधान झालं आहे किंवा नाहीये यासाठी आम्ही सर्वांना बोलवून त्वरित निपटारा करण्याचा प्रयत्न करतो जर एखाद्या अर्जामध्ये आम्हाला वाटलं का त्वरित या यामध्ये गुन्हा दाखल करणे आवश्यक आहे एनसी दाखल करणे आवश्यक आहे त्यानुसार आम्ही त्वरित ऍक्शन घेत असतो आज एकूण पन्नास पेक्षा जास्त तक्रारदार पुलीस पुलिस ठाण्यात आलेले आहेत यामध्ये महिला वर्ग पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत महिलांच्या जे तक्रारी आहेत ते घरगुती स्वरूपाचे आहेत म्हणजे त्यांच्या नवऱ्याबद्दल किंवा घराबद्दल का घरामध्ये काय मतभेद असतात त्याबद्दल आहे तर ते आम्ही विरोधकांना बोलून त्यांना सुद्धा समजावून सांगतो यामध्ये तक्रार निवारण जो दिवस आहे त्याचा उद्देश असा आहे का जर जनतेने ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्याचं निवारण नाही झालं तर तुम्ही सिनियर पी आय सीनियर पी आय पी आय पी आय एडमिन पी आय पी आर ओ यांना तुम्ही भेटू शकता तुमच्या तक्रारीचं आम्ही या ठिकाणी अवश्य समाधान करू मी सर्व देवनारपुर शहच्या जनतेला आव्हान करू इच्छितो त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्यांचं समाधान न झाल्यास आपण अवश्य तक्रार करू शकतात आणि सिनियर पियाला भेटू शकतात एवढंच मला मी बोलू इच्छितो जनतेला मी मगाशी जसं बोललो ज्या ज्या तक्रारी तुम तुम्ही स्टेशनला दिलेल्या आहेत त्याचं समाधान न झाल्यास आपण पोलीस स्टेशनमध्ये येऊन सिनियर पियाला भेटू शकतात आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही भेटून तुमच्या तक्रारीचं निवारण करू शकता अशाच प्रकारच्या नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका